So hi friends, good morning. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर आज मी आलो एक शेतामध्ये. शेतामध्ये काय करतोय आम्ही, मी आणि मामा. मामा पण आले. हे बघा मामा. मामा राम राम.
हा, राम राम.
राम राम. तर मंडळी आता आम्ही कर काय करतोय शेतामध्ये, ऊसातली ड्रीप आहे. आता ऊस आमचा चाळायला बांधायला आले, पाहून घ्या बघा. हा ऊस आमचा चाळायला बांधायला आलाय. तर मामा ड्रीप बघा, ही मामाच्या ड्रीप आहे, ती तळात असते ऊसाच्या. ती आता आम्ही वरती घेतोय. कशासाठी घेतोय? तो ऊस बांधताय ती बुजून जाऊ नाही, मग आम्ही वरती घेणार आहे आता. तर <clears throat> हे पहा माझा ऊस किती छान आहे बघा, हिरवागार मस्तपैकी ऊस आहे आता. तर आता ही सगळी ड्रीप आम्ही वरती घेत चालले. हा हाताला कानटोपी घातली आहे. आता सकाळचे दहा वाजलेत. आता आम्ही एक तासात आहे ना, हा जो अर्धा पाऊण एकर आहे तो आम्ही फायनल करणार, फिनिश करणार आहे आम्ही. अर्धा पाऊण तासात टार्गेटच आहे आमचं. तर कापतोय खूप ऊस, त्यामुळे हाताला असं बांधलंय मी आणि कान वगैरे बांधलेत, कानटोपी घातली. गरम होतं तसं खूप बरं का, पण तरीसुद्धा आम्ही एक संरक्षण म्हणून आम्ही काळजी घेतोय आम्ही स्वतःची. तर चला आता काम करतो मामा. तरी साधारण आपले एक अर्ध्या पाऊण तासात होऊन जाईन एवढं का नाही? हां, तर अर्ध्या पाऊण तासात होणार आहे आमचं. तर भेटू आता, काम झाल्यावर भेटू आता आपण.
One hour later.
तर मित्रांनो म्हणलं होतं आम्हाला अर्ध्या पाऊण तासात होईल म्हणून. होय मामा?
हम्म.
हा
हा, नाही झालं.
अजून अर्ध्या पाऊण तासात आमचं तर अजून आता निम्मं कुठंतरी झालंय, तर अजून बराच वेळ लागेल मला वाटतंय, तरी एक तास अजून लागेल. त्यामुळं झालं नाही, आता दमलो आहे. हे बघा इथं आता ऊस आहे आमचं, थोडंसं सोल सावलीमुळं हा ऊस असा थोडासा इथं खुजा राहिला आहे, म्हणजे वाढायला थोडीशी कमी कमी वाढल्यावर लिंबाच्या सावलीमुळे लिंब हा हा लिंब आहे, लिंबाच्या सावलीमुळे हा ऊस वाढला आहे, वाढायला कमी झाली आहे. तर चला मामा चलायचं,
मग काय, चला.
हां चलायचं का? मामा पण दमलेत आता, कारण की ड्रीप काढायला ताण देते, वाढलाय ऊस जास्त, खूप वाढलेला असल्यामुळं ड्रीपच निघत नाही आता. चला करतो काम, थोडंसं प्रयत्न करतो काढण्याचा, आम्ही हळूहळू करतो काम.
A few moments later.
काय मामा दमलं काय?
मला काय झालं,
<laughs>
दमलो दमलो,
दमलो बरं का, लय दमलो. उरका नाहीच कामच उरका नाही म्हणलं होतं अर्ध्या पाऊण तास होईल, पण आमचा आता दीड तास झालाय.
हात कापलं फार.
हात कापलं मामांचं, माझ्या होतं जरा समजा स्कार्फ वगैरे बांधलं होतं, पण तरी जे हातात मोबाईल धरला तो हात चांगला बऱ्यापैकी कापलाय माझा पण. तर थोडे थांबतो एक पाच दहा मिनटं, पाच दहा मिनटांनी परत कामाला सुरुवात करतो आम्ही आता. तर मामा थोडं थांबू आता का नाही?
हो.
तर मित्रांनो, आमचं आज भरपूर काम झालेलं आहे. अं, तुम्हाला म्हटलं होतं की अं, करू एक दहा मिनटाचा रेस्ट करून, पण मामा म्हणले की नाही म्हणले, आता व्हिडिओ होईना, तुम्ही व्हिडिओच्या नादीच नका लागू म्हणले मामा. तर व्हिडिओ संपूर्ण काम झाल्यावरच करू आपण. पूर्ण दिवस मावळताच आता दिवस मावळ आहे. जवळजवळ आम्ही ना अं, हे बघा, अं, दोन अडीच एकराची आम्ही ड्रिप आहे ना खाली घेतलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसूनच चेहऱ्यावरून आमच्या वाटत असेल, कारण की ऊसात काय व्हिडिओ बनवता येत नाही म्हणून ऊसात काय आम्ही व्हिडिओ बनवले नाहीत. तर झालं आहे आज आमचं काम भरपूर. आता थोडंसं एक एकरचं राहिलं असेल मामा, का नाही? हां.
एक एकर, एक एकर.
एक एकरचं राहिलं, थोडंफार कमी नाही तरी हा एक एकर भरून किती आपले तीन अजून दोन आरखोंडी आहेत का नाही? एक बा- बा- बाराच्या पलीकडचं आणि एक बाराच्या अलीकडचं. तर अशा प्रकारे आमचे तीन आरखोंडी राहिलेत, दो सॉरी दोन आहेत. तर अं, एक एकर जवळजवळ होऊन जाईल. तर मग अं, कसा वाटला आमचा व्हिडिओ मामांचा आणि माझा आजचा, तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा, का नाही मामा? होय.
हा.
हम्म. कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आमची शेती आवडली असेल तर तरीसुद्धा लाईक करा. कमेंट मात्र करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय, धन्यवाद.